आज आपण बनवणार आहोत गुळपापडी. त्यासाठी लागणारे साहित्य एक किलो शेंगदाणे, एक किलो गूळ आणि चिमूटभर खायचा सोडा आणि थोडंसं पाणी. अगोदर शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे. छान असे परतून हळू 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 पूर्ण भाजून घ्यायचे. छान भाजले की त्याचे टपरं पण पूर्ण निघून जाते, म्हणून छान हळूहळू भाजून घ्यायचे. भाजणे झाल्यावर त्याला एका फडक्यात काढून घ्यायचे आणि चोळून घ्यायचे, जेणेकरून त्याचे टपरं पूर्ण निघून जातील. थोडंसं त्याला ठोकटाक करायची आणि थोडंसं कुटून घ्यायचं. आदर आदर असं कुटून घेतलं की त्याचे टपरं पूर्ण निघून जातील. गोल गोल फिरून पूर्ण असं ठोकून घ्यायचं. नंतर एका चाळणीमध्ये त्याला काढून घ्यायचं. असे टपरं पूर्ण निघून जातील. छान असं चाळून घ्यायचं. चांगल्या अशा एका शेंगदाण्याच्या दोन खिपल्या होऊन येतील. असं निघाल्यावर गुळाचा पाक करून घ्यायचा आपल्याला आता. त्यासाठी गूळ असा थोडासा कुटून घ्यायचा. गॅसवर ठेवून हळूहळू त्याला हलवत राहायचं, सारखं हलवत राहायचं, जेणेकरून गूळ आपला जळणार नाही. जे पण गुळाचे खडे आहेत त्यांना फोडून घ्यायचं चमच्याच्या मदतीने. थोडंसं पाणी घालायचं त्यामध्ये, थोडंसं पाक होईल त्यामुळे जास्त पाणी नाही घालायचं, त्यामुळे वड्या छान पडत नाहीत. थोड्याशा पाण्यामध्येच गूळ फोडून घ्यायचा. छान असं हलवत राहायचं, बुडी लागणार नाही. अशा पद्धतीने हलवून घ्यायचं.
असा छान पाक बनवून घ्यायचा गुळाचा. छान असं हलवून घ्यायचं जोपर्यंत त्याच्यातील पाणी हटत नाही तोपर्यंत. पाक झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याच्या खपल्या घालून घ्यायच्या. छान अशा मिसळून घ्यायच्या पाकामध्ये. थोडा वेळ शिजवून घ्यायचं असंच. एका ताटाला तूप लावून घ्यायचं. पूर्ण ताटाने पसरून घ्यायचं. थोडासा त्यामध्ये खायचा सोडा घालून घ्यायचा. पूर्ण असा मिसळून घ्यायचा आणि सारण थोडंसं घट्ट बनवायचं. शिजवून शिजवून असं घट्ट बनवून घ्यायचं, ज्यामुळे वड्या आपल्या छान पडतील. पतलं राहिल्यास वड्या छान पडणार नाहीत. असे ताटामध्ये काढून घ्यायचं. थोडंसं थंड झाल्यावर कॅरी बॅगच्या मदतीने त्याला हाताने पसरून घ्यायचं, जेणेकरून आपल्या वड्या छान पडतील. असं पूर्ण ताटाने गरम गरम असतानाच, जास्त गरम असताना नाही, साधारण गरम झालं की करून घ्यायचं, नाहीतर हाताला चटके बसतील. असं करून घेतल्यावर लगेच चिरून घ्यायचं. जास्त कडक झाल्यावर ते चिरल्या जात नाही, त्यामुळे थोडंसं गरम असताना चिरून घ्यायचं. छान अशा वड्या पाडून घ्यायच्या.
छान दाबून दाबून वड्या पाडून घ्यायच्या. छान अशा वड्या वाढून झाल्या की थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर ही वड्या काढून घ्यायच्या. छान अशा खुसखुशीत वड्या होऊन जातील आपल्या. एका ताटात सारण बसत नसल्यामुळे दोन ताटात घातल्यामुळे दुसरं पण चिरून घ्यायचं. तशाच पद्धतीने कॅरी बॅगने थापून घ्यायचं. छान असं चिरून घ्यायचं आणि वड्या बनवून घ्यायच्या. थंड झाल्यानंतर त्याला काढून घ्यायच्या. हे पहा, अशा आपल्या वड्या निघून जातील. आठ दहा दिवसासाठी स्टोअर करण्यासाठी या वड्याला असं छान एका कढईत घालून घ्यायचं आणि त्यावर शेंगदाण्याचं कूट बारीक करून घालून घ्यायचं, जेणेकरून वड्या चिकटून राहणार नाहीत, मोकळ्या मोकळ्या राहतील आणि जास्त दिवस टिकून राहतील. पावसाळा असल्यामुळे गुळाचं थोडासा नरम होतं, त्याच्यामुळे असं केलं की चिटकत नाही आणि जास्त दिवस मोकळ्या राहतात वड्या. छान असं पूर्ण मिसळून घ्यायच्या. शेंगदाण्याच्या कुट्यामुळे चिटकून जात नाहीत वड्या. पूर्ण असं मिसळून घ्यायचं. छान असे आपली झाली गुळपापडी तयार. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.